नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आता आलोय बघा मी आमचा मित्र जय राहुल बंडगर यांची उडदाची रास चालू आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो. रात्रीचा अंधार पडलाय, तर रात्री सुद्धा राशीचं काम चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. हे आहे बघा मित्रांनो राशीचं मशीन, आणि त्या तिकडं उडदाची पेंड्या घालायला लागल्यात आणि इकडं हे मशीन चालू आहे आणि ह्यो सगळा भुस्सा ओढा लागलाय बघा ह्यो. आणि तिथं वर बायका माणसं द्यायला लागल्यात. आता तुम्हाला पुन्हा दाखवतो मी. आता अर्जुन ट्रॅक्टरला बघा मशीन जोडलेला आहे. आणि हे आमचे फाकरुमा आहेत बघा, हे आता उडदाच्या राशीची पोती शिवायला लागल्यात. अंधार पडलाय, आता थोड्याच वेळात रास सुद्धा पूर्ण होईल. आणि इथं सगळ्या मावश्या बघा उडदाचं कापलेलं सगळं द्यायला लागल्या मशीनमध्ये. आणि मशीनवर तिथं वर मशीन ड्रायव्हर आत ढकला लागला बघा. आणि हे आहेत राहुल बंडगर रान मालक, यांची रास चालू आहे. रात्री आता सात साडेसात वाजल्यात. तर एवढी गडबड करायचं कारण म्हणजे मित्रांनो पावसाचं वातावरण झालंय, पाऊस त्यांनी येऊ शकतोय, त्यामुळे रास थांबवून चालत नाही. आणि शेतकऱ्याचं असंच आहे, मडं ठेवायचं खरं घात साधायला लागते. आणि सगळं असं गोळा करून द्यायला लागल्यात बघा. त्या तिथं मशीनमध्ये उडदाच्या राशीचं हे घालायला लागल्यात. आणि हे बघा इथं हे मशीन आहे, हे ट्रॅक्टरला असं जॉईंट केलेलं आहे. हे बघा हे मोठं मशीन आहे हे. हे बघा मशीन ड्रायव्हर आहे. झालं का अजून हाय? तर थोडीशी रास करायची राहिली आता. यात मशीन मध्ये घातलं जातंय. आणि समोर तिकडे भुस्सा पडतोय. आणि हे बघा उडीद उडदाच आहे आणि असे पोत्यात पडतंय. आणि आमचे पाकडूमा बघा इथं आता पोती शिवायला काम चालू आहे यांचं.
हे बघा आमचे फाकुडमा, फाकुडमा इकडे बघा बघा. चाकू माणूस तलवार की धार पे. हे बघा राशी करायचं मशीन असं असते. तर रास सगळी पूर्ण झाल्या. आता सगळी गडी माणसं आता सुट्टी करणार. आणि राहुल किती पोती झाल्यात? बरं राहुल किती पोती झाली? दहा पोती आहे. क्षेत्र किती आहे? तर एकरात मित्र म्हणजे एक टन दहा पोती म्हणजे एक सहा सातशे सात आठशे किलो झालंय. तर अंदाज मित्रांनो एक सहा सातशे किलो झालंय एक एकरात उडीद. आणि ह्या इथं आता ताटूक ते सगळं गुंडाळ गुंडाळीचं काम चालू आहे.
ಅದೇ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟಿದ್ ಹುಡುಗ ಅದ್ರಾಗ ಚೀಲದಾಗ ಹಾಕಿ. ಹಾ, ಅದನ್ನೇ
बघा असं शेतकऱ्यासनी बी कष्ट करावं लागतंय, शेतमजुरासनी सुद्धा कष्ट करावं लागतंय, कष्टाशिवाय काय नाही आहे.
वैसाच रस्ता है नहीं यो.
इथं सगळं आता ताटूक आवरावरी घडी घालायचं काम चालू आहे. रात झाली सगळी आता आणि सगळं घडी तेन घालून ठेवावं लागते. पुढच्या वर्षीपर्यंत परत आणि उडीद काय पण पीक केलं तर उडीद, सोयाबीन, शाळू, गहू तर त्यासाठी ताटकं लागतात. ते गाडी घाल की अनेक ते अनेक गाडी घाला की. सुतळी सुतळी.
येणार आहे नाही नाही माहिती किती
आता सगळ्यासनी थोडं थोडं उडीद घालायला लागते बघा राशीला येणाऱ्या सगळ्यासनी. हे पाय बी पाय सडबीड घुसू लागल बघा. फाटल्या बिटल्यात काय बघा ते फ हे
बघ, हे आता बाधाय नको, ह्या हाय असंच गाडीत टाकूया. ते आता सुतळी ठेवली, ते चराट पण वर वाटते.
घाला मग.
बरोबर, तुम्ही एक दहा मिनिट गावात थांबणार काय, जाणार काय, परत येणार काय, मला काय काय सांगा.
खायला नाही ते काय नाही पोती ठेव.
टाकली तिकडे टाक, तिकडे कडला.
आता गाडीत पोती भरायचं काम चालू आहे.
हे एक पडता जायला
पाकड आमचा चिडलाय बघा, तापा लागलाय.
टाका.
असं मेहनत करायला लागतंय बघा. टाका जोर. हो हो हो. फाकडू मला एक दे.
मला सकाळी ह्याच्यातच जायला पाहिजे.
मामाला काय कच्चा समोरलायस काय? मामा काय टाकत नाही म्हणतोय.
हे जवानीत घेतला रे, आता कसं घे
आता काय म्हातारा झालाय काय? अजून जेवण आहे तुझी, जेवण आहे काय नाही अजून आहे काय?
अजून आहे की चार.
मामा काय कच्चा समोर फाकडू मला. तर आता बघा मित्रांनो, पोती तेन सगळी भरून झाल्यात आणि आता आम्ही रात्रीच आता घराकडे चाललोय बघा.
हा
आता तुम्हाला रात्री सुद्धा इथला सगळा परिसर दाखवतो. तर ह्यो आहे बघा सगळा शेता ब रस्ता, इकडे सगळे आहेत ऊस. तर रात्रीचं आता आठ वाजल्यात, आता जाऊन उतरायचं. तर सकाळपासून आज एका दिवसात उडीद कापून रात्री आठ वाजता म्हणजे रास करून गेलेत. आता आपण जाऊया घराकडे. आता बघा तू नुसतं हा, चल आता बघा घरापाशी आलंय मित्रांनो.
हे गोळ्या आल्या सगळ्या. अरे
आणि आता पोती उतरायचं काम चालू आहे.
ए मित्रांनो, कुत्रा
जरा वरनं काढून दिलं.
आणि आमचा फाकडूमा बघा जरा माझ्यावर चेडा लागलाय, असं वाटायला लागलंय आता मला काय दगड बिगड फेकून मारतोय बिरतोय, जरा तावात आहे.
हे, रोज पहिल्यांदा आलाय नाश्ता करून काय ते सांगतो काय काय करूया?
आणि आता पोती उतरायचं काम चालू आहे बघा. आणि
नाही हातात चालत नाही का?
असा ए बार सरकमधनं अशा पद्धतीनं पोती आत घेऊन जायचं काम चालू आहे आता. आता बघा पहिला रानात पीक करायचं, दोन तीन महिने थांबायचं, पाणी पाजायचं, औषध मारायचं, मग रास करायचं, मग आणून घरात ठेवायचं आणि मग जाऊन दर कसा आहे काय आहे हे सगळं बघायचं आणि मग तेव्हा शेतकऱ्याच्या हातात चार पैसे भेटणार.
पाणी माती लागली त्याला हे करून
शिस्तात का तोंड बिंड सुटतील त्याचे पोत्याचे, तोंड सुटतील म्हटलं.
काय म्हणलं पैशाचा पगार घेतो म्हणून पहिला काय कर
तर आता बघा मित्रांनो, पोती बिती सगळी उतरून झाल्यात आणि माझा व्हिडिओ आता मी इथं थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा ना हो, जरा पैसे पाठवा म्हणून आम्हाला.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.